हिंदवी न्यूजच्या पॉडकास्टमध्ये तुमचे स्वागत आहे. मागच्या पॉडकास्टमध्ये आपण संग्राम आधार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष भरत घंगाळे यांच्याशी मुलाखत केली होती. त्याच मुलाखतीमध्ये आपण हे देखील सांगितलं होतं की त्यांच्या संस्थेने ज्या ज्या कर्जदारांना मदत केलेली आहे त्या कर्जदारांच्या देखील आपण मुलाखती घेणार आहोत. अशाच एक कर्जदार बबन आहेर यांच्या आपण घरी आलो आहोत. घरी यायचं कारण म्हणजे व्हिडिओ हा आपल्या स्टुडिओमध्ये करायचा होता, परंतु कर्ज घेतल्यानंतर त्या काकांची परिस्थिती काय झालेली आहे ही परिस्थिती सगळ्यांसमोर आणण्यासाठी आपण आज त्यांच्या घरी आलो आहोत. काका नमस्कार.
नमस्कार.
काका, तुम्ही जे कर्ज काढलं होतं ते कशासाठी काढलं होतं आणि कधी काढलं होतं?
अहो त्याला आता पाच वर्ष होऊन गेले, पाच वर्ष झाले हो, पाच वर्ष झाले त्याला.
कशासाठी काढलं होतं?
अहो शेळी शेळी करता काढलं होतं, शेळ्यांकरता काढलं होतं.
किती शेळ्या घेतल्यात तुम्ही?
काय दहा पंधरा शेळ्या घेतल्या त्याच्यात. त्याच्यात कोरोना आला, त्याच्यात लय आई गडबड झाली माझी, माझ्या पोराचा ॲक्सिडेंट झाला. मग ते मी लई लॉसला गेलो. मला काही अंगठ्या बाजार, मला काही कळाने घेतलं काय करता आणि काय केलं कोणीकडे, पैसे तपासच नाही लागला.
शेळ्यांचा व्यवसाय हा तुम्ही नव्याने चालू केलेला आहे की पहिल्यापासून?
नाही नाही, पहिल्या पहिल्यांदा बकरवळीत होतो मी. वेगळं निघाल्याच्या नंतर असा प्रश्न झाला का आम्ही भाऊ भाऊ वेगळे निघालो, माझे ते बकरं वापले गेले, माझे कर्ज टाकलं भावाने, माझे कर्ज सगळे पैसेच नाही राहिले माझ्याकडे.
काका, तुम्हाला जमीन किती आहे?
साडेपाच एकर.
पतपिढीने त्याच्यावरती तुम्हाला किती कर्ज दिले?
पाच लाख.
पाच लाख रुपये.
हा, पाच लाख दिल्याच्या नंतर मग त्याच्यातून आम्हाला दीड लाख रुपये मिळाले त्याच्यातले ना.
राहिलेले साडेतीन लाख रुपये
त्या कर्जवाल्यांचं कापून घेतलं, काही कर्ज त्यांचं होतं ना.
कोण कर्जदार म्हणजे?
तो आपला हा आपला कर्जदार होते ते आम्हाला हे होते ना जामीनदार.
जामीनदारांचं कर्ज तुमच्या ह्याच्यातून कापून घेतलं, पण या सर्व गोष्टींशी तुमचा काय संबंध आहे ना?
हा आता घेतलं, आता ते म्हणले ते तसं होत नाही म्हणले, ते आम्ही जामीनदार आहे तुम्हाला. मग त्याच्यामुळे ते कापले गेले पैसे. मला दीडच लाख रुपये मिळाले.
काका, तुम्हाला जे दीड लाख रुपये मिळाले होते त्या पैशांचं तुम्ही काय केलं?
हा, शेळ्या घेतल्या त्याच्या, घेतल्या दहा पंधरा शेळ्या घेतल्या.
किती शेळ्या घेतल्या? मग त्याच्यातून तुमचा व्यवसाय व्यवस्थित चालू झाला?
नाही ना, त्याच्यातून ते असा आजार येत चालला त्यांना.
मग
आजार येत चालल्याच्या नंतर शेळ्या मरत चालल्या, मरत चालले. कुठं आता काय करावं काय करावं काय कळाना. आता काय करायचं त्याला विलाज नाही. मोर आला, कोरोना आला. कोरोना आल्यावर त्याला बाजार नाही, त्याला काही अशा गेल्या काही मेल्या काही नाही, त्याच्यात बुडल्या गेलं. बुडल्याच्या नंतर मोर बरेच दिवस गेले त्याच्यात, दोन चार अर्धा महिना दोन महिना गेल्यानंतर पोराचा ॲक्सिडेंट झाला, खटर गाडीत ॲक्सिडेंट झाला. नगरला ॲडमिट ॲडमिट होतं. त्याचं आता पैसे कुठे गोळा करावा, दिले लोकांनी, कोणाला दया आली म्हणून त्यांनी आपले दहा दहा पाच पाच रुपये दिले. त्याच्यातून मी जरा निबंडलो थोडासा, तर मला ते सोसायटीवाल्यांनी फार मोठा त्रास चालवला. आता त्याला विलाज नाही म्हणलं, आता त्याला विलाज नसल्याच्या नंतर म्हणलं आता काय करावं काय करावं परत. आता आधी अंत तर काहीच नाही बाबा, माझी जमीन कारण ठेवल्याच्या नंतर ती त्यांनी निलावात काढली गेली. निलावात काढल्याच्या नंतर परत आता निलाव तर त्याचा निलाव केला माझ्या जमिनीचा त्यांनी.
याबद्दल तुम्हाला सांगितलं होतं त्यांनी?
सांगितलं होतं, पण ते नोटीस काय करायची मध्येच लिवायची मागं द्यायची पाठवून का, ते कर्जदार पण नोटीस घेत नाही, सही द्यायची मागं ती नोटीस मागं जायचं.
मग त्याच्यातूनही बी असा माझा प्रश्न झाला, मी अंगठ्या बहादर, मला काही कळा नाही किती घेतलं आणि काय केलं आणि कसं केलं हे काही सांगता आलं नाही मला. असा प्रश्न झाला माझा. त्याच्यावर मी फार थिर झालो, तपित झालो मी, त्याला विलाज नाही माझा. आमचे जावाई बापू होते, जावाई बापूंची भाषी होती, ते चेअरमन होते सोसायटीचे, पप्पू गुंजाळ म्हणून. मग त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही त्या घंगाळ्याकडे जा, भरत घंगाळ्याकडे. भरत घंगाळ्याकडे गेल्याच्या नंतर आमची गाठ झाली. तर मग आम्ही ती नोटीस दाखवली, गेलो बुवा, तर ते भरत घंगाळे म्हणले बुवा तुमचा निलाव या निलाव आहे, आम्ही पैसे घेऊन गेलो संस्थेत ना, संस्थेच्या वर निलाव चालला, मी खाली बसलो पायरीला. आता माहितीच नाही अंगठ्या बादर म्हणलं कुठं काय होतंय कुठं काय होतंय. मग गेल्यात गेल्याच्या नंतर मग त्यांची आमची जावायची आमची गाठ झाल्यानंतर त्यांनी पप्पू गोंधळाला बोलून भरत घंगाळ्याची आपली गाठी बिठी झाल्या. मग ते म्हणले आपण हे करू.
तुम्ही पतपेढीमध्ये पैसे घेऊन गेला होता निलाव हे कळल्याच्या नंतरला, मग ते पैसे तुम्ही भरले की नाही भरले?
हा हा नाही भरले, घेतले नाही ना पतपिढीवाल्याने, घेतलेच नाही पैसे, निलाव करून टाकला माझा.
पतपेढीत पतपेढीवाल्यांनी घेतलेच नाही. तुमच्या परस्पर तुमच्या जमिनीचा निलाव करून टाकला. मग तुम्ही भरत घंगाळे यांना भेटले, त्यांची संग्राम आधार फाउंडेशन ही त्यांची संस्था आहे, त्यांच्या संस्थेपासून तुम्हाला कसा फायदा झाला?
हा यांना भेटले ना. हा तर आता ते कसं आहे यांच्या संस्थेत मग भरत घंगाळे गेले म्हणलं आपण काहीतरी करू, होईन बुवा म्हणले. मग त्यांनी काहीतरी बुवा आपलं काहीतरी काहीतरी केलं, कागदपत्र घेऊन आमच्याकडून काहीतरी मोर गेलो आम्ही. गेल्याच्या नंतर मग त्यांनी मोर नोटीस बिटीसा मग तर मग काहीतरी बुवा मग आम्ही पुण्याला गेलो. त्याच्यानंतर पुण्याला गेलो, मला पुन्हा कधी माहितीच नव्हतं आयुष्यात त्या पुण्याला जायची बारी आली, मला आयुष्यात ते पुन्हा माहिती नाही कधी, कधीच नाही ना माहिती. मी कधी मा बाप जन्म सुद्धा त्या पुण्याला गेलोच नाही मी कधी. आता त्याला पाच पंचवीस वेळा मी काही हेलपाट मारले कस तरी त्या भरत घंगाळ्याला दया आली माझी, मी गरज परिस्थिती माझी पाहून त्यांनी माझी पुरुषित तयार केली. त्याच्यानंतर मी जरा थोडं स्थिर झालो. मी लोकांकडून पैसे परत गोळा केले, विलाज नाही. आता माय पाच जीव नाखात आलाय, लोक म्हणतात पैसे पैसे, आता कुठून भरायचे पैसे परत. मी आता ते अटकलो परत.
आपल्यासोबत संग्राम आधार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष भरत घंगाळे सर आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर, आम्ही काकांसोबत मुलाखत केली, त्यांच्याकडनं आम्ही त्यांची जी जी काही हकीकत आहे ती जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय, परंतु काका हे अशिक्षित असल्यामुळे पुढची जी काही प्रोसेस असेल ती त्यांना आम्हाला नीट सांगता आलेली नाहीये. ते तुम्हाला भेटले, तुम्ही त्यांना मदत केली, ही प्रोसेस नक्की काय झालेली आहे, त्यांच्यासोबत काय घडलं हे आम्हाला सांगाल?
काय झालं, अं, आहेर जे आहेत ना ते आमच्याकडे आले, त्यांना बेल्यामध्ये आमचं नाव समजलं, माझ्या घरी आले. घरी आल्याच्यानंतर मला त्यांनी ते लेटर दाखवलं, तर मी त्यांना सांगितलं की हाच तुमचा निलाव आहे, तुम्ही या ठिकाणी न थांबता जे काही पैसे तरतूद असेल ते संस्थेत जाऊन ती भरून टाका. त्याने तीन लाख रुपये रक्कम आणली होती. मग ते संस्थेमध्ये गेले, त्यांनी माझा नंबर घेतला, संस्थेवाल्यांना विनंती करायला सांगितली होती, पण संस्थेवाल्यांनी त्यांचं कर्जाचे पैसे काही भरून घेतले नाही. तसं कर्जही काय फारसं नव्हतं, पाच लाखशे ऐंशी हजार रुपये कर्ज होतं. त्या तीन लाख रुपये त्यांच्याकडे होते, काय बाकीचा खर्च वाढून ते एक सहा सव्वा सहा लाखादरम्यान सगळं गेलं असेल. पण संस्थेने काय ऐकलं नाही. त्याच्यानंतर मी पुण्याला चाललो होतो, मला त्यांनी फोन केला का साहेब तुम्ही इथे या, संस्थेवाले काय ऐकत नाही. तर मग मी संस्थेत गेलो.
त्यांना घेतलं, वरती चेअरमन साहेबांना, त्यांच्या यांना सर्व व्यवस्थापक वसुली अधिकाऱ्यांना भेटलो. त्यांना विनंती केली की कर्जदार जर पन्नास टक्के रक्कम भरतोय तर तुम्ही थांबवा. ते म्हटले आता निलाव झालेला आहे, आता काय प्रोसेस थांबणार नाही, हे तुम्ही पत्र घ्या आणि तीस दिवसामध्ये पाच टक्के रक्कम आणि ही निलावाची रक्कम भरा आणि नंतर आपण रद्द करू. मग त्याबाबत त्यांनी जे पत्र दिलं होतं ते आम्हाला चौदा लाख रुपये भरण्याचं पत्र दिलं होतं. मग आम्ही त्याच्यामध्ये त्या तीस दिवसामध्ये साठ टक्के रक्कम त्यांनी भरली होती, त्यांनी चाळीस टक्के रक्कम राहिली होती, ती पण उर्वरित आठ दिवसामध्ये त्यांनी ती भरून टाकली. पण संस्थेवाल्यांनी त्या याचा जरा हे केलं का त्याच्यामध्ये ज्या त्रुटी होत्या त्या त्रुटीचा फायदा घेऊन त्यांनी निलाव कन्फर्मेशनला यांचा प्रस्ताव दिला. निलाव कन्फर्मेशनला दिल्यानंतर मग मी यांना काय सांगितलं की वकील द्या याच्यामध्ये आणि वकिलाकडून कोर्टात जा. मग यांना पुन्हा या ठिकाणी घेऊन गेलो, वकील त्यांनी दिला. पण वकिलांनी जो निलाव चॅलेंज करायला पाहिजे होता त्याच्याऐवजी त्यांनी एकशे एक चॅलेंज केलं. ती प्रोसेस चुकीची झाली. प्रोसेस चुकीची झाल्यानंतर ते आमच्या नंतर लक्षात आलं, नोटीस काढल्यानंतर म्हटलं आमचा हा दावा टिकणार नाही कोर्टामध्ये. मग आम्ही डी डी आरकडं जे यांना जे पत्र आलं होतं कन्फर्मेशनचं त्या संदर्भात डी डी आरला आम्ही विनंती केली, चार पाच चकरा मारल्या, पण डी डी आर काही भाव ते ऐकायला तयार नाही, ते निलाव रद्दच करेना. मग डी डी आरच्या डोक्यात काय होतं कोणास ठाऊक, आपल्याला काय सांगता नाही यायचं. पण तो आम्ही म्हटलं साहेब आम्ही कर्जदारांनी सगळे पैसे भरलेले आहेत, पण तुम्ही त्या कर्जदाराची परिस्थिती पाहिली तर त्याचा बिचारा अडचणीत आला आहे, तर तुम्ही त्याला एवढं निलाव रद्द करा, आम्ही पाच टक्के रक्कम त्याची देतो पासष्ट हजार रुपये, तुम्ही काही निलाव कन्फर्मेशन करू नका. त्याच्यावरती त्यांचे आणि आमचे ते तात्विक वाद पण झाले डी डी आर साहेबांशी, पण डी डी आर काय ऐकायच्या मनस्थितीत नव्हती. मग शेवटी आम्ही यांना घेऊन अप्पर निबंधकांकडे गेलो. अप्पर निबंधकांना ही सगळी वस्तुस्थिती सांगितली. अप्पर निबंधक ही फार चांगली व्यक्ती आहे, त्यांनी लगेच मोबाईलवरून फोन केला त्यांना का सदरचा जो निकाल द्यायचा तो मेरिटवर द्यायचा, असा द्यायचा नाही. मग सहा महिने त्यांचं निकाल दिलाच नाही त्यांनी. मग सहा महिने कर्जदारांनी कर्जाचे भरलेले पैसे सेविंगला तसेच पडून होते, निलावधारकांनी चौदा लाख रुपये भरले होते ते पण त्याचे अनामत होते. आणि ह्या सहा सात महिन्याच्या कालावधीमध्ये यांचे जे कर्जाची जी रक्कम झाली होती ती आठ लाखावर गेली होती. त्या आठ लाखावरती आठ लाखावरती व्याज संस्थेचं चालूच होतं. मग त्या आठ लाखाचं व्याज झालं जवळजवळ तीस पस्तीस हजार रुपये व्याज झालं. आणि त्याच्यावरती आम्ही त्यांना विनंती केली, बाबा आमचेच पैसे इथे आहे, मग तुम्ही आमच्याकडून व्याज कशाला लावता? ते म्हणले तसं नाही, कर्ज नील नाही झालं व्याज घेणार. आणि यांची बिचाराची अशी परिस्थिती झाली का ज्या गटाचा यांनी निलाव केला, यांचे तीन गट होते, ते सगळे पेपर मी व्हेरीफाय केले, तर त्या तीन गटामध्ये एकंदरीत साडेपाच एकर जमीन होती. साडेपाच एकरपैकी त्यांनी जो निलाव केला होता पावणे दोन एकरचा, त्या पावणे दोन एकरमध्ये यांचे घर होतं, विहीर होती, बोर होता, त्याच गटाचा यांचा नेमका निलाव केला. आणि मग त्यांना सगळं ते ताबा घेतला होता जिल्हाधिकाऱ्यांचा, सगळ्या प्रोसेसमुळे ते पर कुटुंब डिस्टर्ब झालं होतं. ते यायचे, त्यांची मिसेस यायची, जावई यायचा, साहेब काहीतरी करा.
नंतर आम्ही त्या निलावधारकाला काय बाबा तू व्याज पण घे, कारण काही गोष्टी जरा थोड्या वीक असल्यामुळं आम्ही ते तडजोडीत मिटवायचा प्रयत्न केला, पण निलावधारक पण काही ऐका नाही त्याच्यामध्ये. मग शेवटी अपर निबंधकाने मध्यस्थी करून तो निलाव रद्द करायला लावला आणि रद्द केल्याच्या नंतर हे पाच लाखाचं जे कर्ज आहे ह्या माणसाला दीड लाख रुपये मिळाले असताना सुद्धा काही त्या जामीनदारांकडनं सुद्धा मीच ते पैसे त्यांना रिकवर करून दिले आणि हे प्र सर्वसाधारण त्यांना सगळं टोटल दहा साडेदहा लाख रुपये त्यांचे त्या कर्जामध्ये गेले. जर त्या परिस्थितीमध्ये जर आम्ही त्याचा पाठपुरावा केला नसता तर ह्या बिचाऱ्याचं सेल कन्फर्मेशन होऊन याची दीड पावणे दोन एकर जमीन गेली असती अवघी तेरा लाख रुपयाला. म्हणजे आता ही पुणे जिल्ह्यातली जमीन आहे, पुणे जिल्ह्यामध्ये दीड पावणे दोन एकर जमीन तेरा लाख रुपयाला मिळू शकत नाही. पण प्रचंड ह्या माणसावरती अन्याय झाला आणि हा कंप्लीट अशिक्षित असल्यामुळं त्या वसुली अधिकाऱ्यांनी त्यांचा गैरफायदा घेतला. आणि काही जो निलाव करताना ज्या काही त्रुटी होत्या यांच्यामध्ये, त्या एकशे एकच्या आदेशाप्रमाणे पैसे घ्यायला पाहिजे होते ते नाही घेतले. एन पी एत खातं गेल्याच्या नंतर चक्रवाढ पद्धतीने व्याज बंद करायचं असतं ते त्यांनी केलं नाही. हे असेच उलटे पालटे पैसे लावून जवळजवळ त्या पाच लाखाच्या कर्जापायी त्यांच्याकडून एक लाख पंचवीस हजार रुपये नुसतं वसुली खर्च घेतला. याबद्दल आमचे त्यांचे संस्थेवाल्यांचे पण बरेच संस्थेत मग ही सुद्धा आठ दहा चकरा मारल्या. त्याच्यामध्ये संस्थेवाल्यांनी मला पण त्याच्यामध्ये बरंच हे केलं, बदनामी केली माझी पण त्याच्यामध्ये. मला त्याच्यात वाईट वाटलं का बायाला आपण चांगलं काम करतो पण संस्थेवाल्यांनी असं का करावं. मग त्याच्यावरती त्या निलावधारकाचा एक वेगळा हेतू होता हे आम्हाला नंतर लक्षात आलं. पण आपण निबंधकांच्या मदतीनं यांची जी जमीन जी गेली असती ती वाचली आणि ती जमीन वाचल्यामुळं हे कुटुंब परत जाग्यावर आलं. आता त्यांना ती जमीन सगळी कर्ज नील झालं आहे, त्याच्यावरचा बोजा कमी झाला आहे. हे केवळ आमच्या मदतीमुळं नाही म्हणता यायचं, पण त्यांचं कुठंतरी एक प्रारब्ध चांगलं म्हणून आमच्यासारखी माणसं त्यांना भेटली. गरीब माणसं आहेत बिचार, त्यांना क कमी पडले त्याच्यामध्ये पाच पन्नास हजार रुपये मी स्वतः स्वतः भरले, तरी बिचे बिचाऱ्यांनी माझे पैसे ते पन्नास हजार रुपये परत देऊन टाकले.
नाही भरले दिले परत आणून
पण ज्यावेळेस कमी पडतो त्यावेळेस आम्ही मदत केली त्याला आमच्या पद्धतीने जी करता येईल तशी. पण एकंदरीत पाहता पतसंस्थेची जी काही पतसंस्था फार चांगल्या आहेत, पण काही पतसंस्था इतक्या आहेत का पूर्वीच्या सावकारांपेक्षा सुद्धा त्या अत्यंत भयानक आहेत.
आहे.
आता एकच आपण एक उदाहरण पाहिले, असे अनेक उदाहरणं आहेत आमच्याकडे आत्तापर्यंत. जे पहिल्या मुलाखतीमध्ये मी जे सांगितलं होतं का दोनशे सव्वा दोनशे प्रकरणं आमच्याकडे आली होती, त्यातले आम्ही अशी अशी मिटवली. त्यातले तुम्हाला अजून मी पाच सात जणांची जर मुलाखत घेतली तर तुम्हाला सुद्धा अक्षरशः डोळ्यात पाणी येईल अशा पद्धतीची परिस्थिती झाली होती या मंडळींची. असं आपली एकंदरीत संस्था मदत करीत असते, ज्या ज्या माणसांना काही अडचणी येतील त्या त्या ठिकाणी आम्ही मदत करतो. पण आपलं मदत करणं ही किती जणांना मदत करणार आपण, आपल्या शेवटी बाकीचे व्याप असतात, बाकीचे कामं असतात, जमल तेवढी मदत आम्ही आमच्या वेळेतून करतो. त्याच्यामध्ये हे एक बीज कुटुंब आमच्याच तालुक्यातलं आणि याच्यातलं असल्यामुळं आम्हाला ते शक्य झालं. जवळजवळ पंधरा वीस चकरा मारल्या आम्ही पुण्यासारख्या. हा माणूस पंचावन्न वय झालं आहे, आयुष्यात एकदासुद्धा पुण्याला न गेलेला माणूस आहे.
नाही नाही नाही
त्याची सगळी फॅमिली बॅकग्राऊंड जर पाहिली, त्यांनी ते सांगितले नाही, त्यांना दोन मुली दोन मुलं वगैरे आहे, त्या मुलाचा ॲक्सिडेंट झाला, दोन तीन लाख रुपये खर्च झाले, ही सगळी परिस्थिती आम्ही पाहिल्यानंतर आता त्यांचं तुम्ही घर पाहिलं, त्या माणसाला राहायलाच घर नाही आणि त्याची त्या कर्जामध्ये टोटल फसवणूक झाली. पतसंस्थेने काय करायला पाहिजे होतं, एखादा अशिक्षित माणूस आहे ना, एक तर ते कर्ज तर नको होतं द्यायला, त्याला रद्द करून टाकायला पाहिजे होतं.
बरोबर.
कारण जर समजा तुम्ही पाच लाख कर्ज देताय, त्याच्यात दीड लाख रुपये त्याला देताय, जामीनदाराचे पावणे तीन लाख रुपये कापून घेताय, पाच टक्के शेअर घेताय, पाच टक्के डिपॉझिट घेताय आणि उलटं त्याला मदत चुकलाय, तो फसलाय, पण याचा अर्थ त्याने काय असा फार मोठा गुन्हा नाही केला. कोरोनाच्या कालावधीमध्ये लॉस झाला, त्याच्या शेळ्यांना आजार आला, या सगळ्या गोष्टीमध्ये तो फसलाय. मग आपण त्याला मदत करायला पाहिजे, पण ती मदत न करता फक्त कर्ज वसुली हा पार्ट नसून तो पतसंस्थेचा एक सभासद आहे, म्हणजे आपल्याच कुटुंबातला एक मेंबर आहे. या पद्धतीनं जर त्यांना त्याच्याकडे जर पाहिलं असतं तर हा माणूस नव्याने उभा राहिला असता. आता परत त्यांनी गायांचा गोठा, लोकांनी ज्या खाट्या गाया असतात तो आणतो दोन दोन पाच पाच हजार रुपयाला, ते गाया तुम्ही आता पाहताय पाठीमागं, त्या रानावरती तो चारत असतो. मग त्या गायांना सांभाळायचं, मग त्याच्यातून त्याचा प्रपंच उदरनिर्वाह चालू आहे. आता इकडं काय पाणी नाही, त्याच्याकडे पाणी अजिबात नाही, प्यायला पाणी नसते पठार भागावरती, त्यातून हा प्रपंच चालवणं अवघड आहे.
पाणी वाटर बघायला
पण त्या बिचाऱ्याने ह्या सगळ्या याच्यातून उभा राहतोय, रात्रंदिवस काम करतोय. इथं वाघांची पण प्रचंड भीती आहे, पण तरी पण तो वाघाला पण ही मंडळी हे करत नाही, दाद देत नाही.
हाय आहे.
अशा परिस्थितीमध्ये सुद्धा ह्या जंगलात ते त्यांचा प्रपंच करतात. त्यांना तुम्ही आज त्यांची मुलाखत घ्यायला आले तर तुमच्या हिंदवी न्यूज चॅनलला आमच्या वतीनं शुभेच्छा. आणि जे आहेर पाटलांचं जे आहे का जी खरी परिस्थिती समाजापुढे तुम्ही मांडणार आहे त्याच्याबद्दल देवा तेवढे धन्यवाद थोडे आहेत.
सर, आमच्या हिंदवी न्यूज चॅनलकडनं तुमचं खूप मनापासून धन्यवाद आहे की तुमच्यामुळे अशा अशिक्षित आणि कर्जदार लोकांना खूप मदत होते तुमच्या संस्थेमुळे आणि तुमच्यामुळे.
नमस्ते, thank you.